पतंजली योग परिवार गारगोटी यांच्या वतीने रथसप्तमी निमित्त गारगोटी येथे एकशे आठ सूर्यनमस्कार प्रात्यक्षिक व योगासन करण्यात आले. पतंजली योग परिवार गारगोटी यांच्या वतीने रथसप्तमी निमित्त गारगोटी येथे एकशे आठ सूर्यनमस्कार प्रात्यक्षिक व योगासन करण्यात आले. गारगोटी इंदुबाई मंदिर येथे हा कार्यक्रम करण्यात आला. गारगोटी शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन प्राध्यापक संजय सावंत सर, सोशल मीडिया प्रभारी चंद्रशेखर बकरेसो, राजश्री पाटकर, श्रीमती लता कल्याणकर, प्राध्यापक एन डी पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. करे योग रहे निरोग हे ब्रीदवाक्य असणाऱ्या पतंजली योग परिवारमार्फत अनेक उपक्रम राबवण्यात येतात. योग व प्राणायाम मानवाच्या जीवनामध्ये अतिमहत्वाचे असतात. जीवन आरोग्यदायी, दीर्घायुषी, आनंदी, निरोगी व सुंदर होण्यासाठी याचे महत्त्व नक्कीच आहे, असे बोल प्राध्यापक संजय सावंत यांनी काढले. यावेळी गारगोटी लोकनियुक्त सरपंच प्रकाश वास्कर, आर के देसाई, दिलीप आबिटकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.